ओम नमः शिवाय. जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सोमवारी केलेली ही कामं लाभदायी ठरतात. महादेवाची कृपा संपूर्ण कुटुंबावर राहते. सोमवार हा भगवान भोलेनाथांचा दिवस मानला जातो. शंकराची रोज पूजा केली जात असली तरी सोमवारी पूजा केल्यानं भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानतात. शास्त्रानुसार सोमवारी व्रत ठेवल्यानं घरात सुख शांती नांदते. पुराणात महादेवचे वर्णन अत्यंत भोळा शंकर असे केले आहे. असे मानले जाते की भक्तांच्या साध्या भक्तीनेही महादेव लगेच प्रसन्न होतात. शास्त्र सांगितल्याप्रमाणे सोमवारी कोणते उपाय केले पाहिजेत जेणेकरून एखाद्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळू शकेल. सोमवारी दान केल्यानं भगवान शंकर खूप प्रसन्न होतात. असे मानले जाते की या दिवशी दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही गरजू व्यक्तीला दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. सोमवारी महादेवाला दूध अर्पण करावे. दुधाचा अभिषेक केल्यानं महादेव खूप प्रसन्न होतात. महादेवाला धतुरा खूप आवडतो असे मानले जाते, म्हणूनच त्यांना नक्कीच धतुरा अर्पण करा. बेलपत्र भगवान शंकराला खूप प्रिय आहे. बेलपत्र, आक, गंगेचे पाणी, चंदन आणि अक्षत सोमवारी भोलेनाथाला अर्पण करावे. महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. दर सोमवारी भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाचे पीठ अर्पण करा. यानंतर त्यांची आरती करावी. या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील. यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद मिळेल. शिवाला कधीही तुळस वाहू नये, फक्त शालिग्रामावर वाहिलेली तुळस शिवाला चालते. शिवतीर्थ पिऊ नये, मात्र स्वयंभू बाणलिंगावरील तीर्थ पिण्यास ग्राह्य आहे. शिवपूजा झाल्यावर निरांजन ओवाळून होताच लगेच वेळ न दवडता नैवेद्य दाखवावा लागतो. शिवपूजेत केवड्याचा वापर करू नये. शंखाचे पाणी शिवाला वाहू नये. शिवपूजेमध्ये दुधाचा जलाभिषेक केला जातो. लक्षात ठेवा, चुकूनही तांब्याच्या भांड्यात दूध ओतू नका. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि अर्पण करण्यायोग्य राहत नाही. शिवलिंगावर दूध, दही, मध किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे तरच जलाभिषेक पूर्ण होतो असे मानले जाते. शास्त्रानुसार शिवलिंगावर रोली आणि कुंकवाचा टिळा कधीही लावू नये. शिवलिंगावर नेहमी चंदनाचा टिळा लावावा. भगवान शंकराच्या मंदिरात प्रदक्षिणा करताना हे लक्षात ठेवा की प्रदक्षिणा कधीही पूर्ण करू नका. जेथून दूध वाहते तेथेच थांबवा आणि परत जा. हे शिवपूजेचे महत्त्वाचे नियम आहेत. असे बरेच नियम शिवपूजेचे आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.